पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मुसळधार पावसाने मिरज तासगाव वाहतूक बंद, काकडवाडी ओढ्याचा पूल पाण्याखाली. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की राज्यभर मेघराजाने धुमाकूळ घातला असून परतीच्या पावसाने चांगलाच जोर धरला आहे. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात ही याचा मोठा फटका बसला आहे. सांगली जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये ओढे नाले तुडुंब वाहताना दिसत आहेत. जागोजागी वाहतूक ठप्प झालेली दिसून येत आहे. मिरज तासगाव रोडवरील काकडवाडी ओढ्याचाही पूल पाण्याखाली गेल्याने पाणी पुलावरून ओसंडत वाहत असल्याने तासगाव मिरज आणि मिरज तासगाव ही वाहतूक बंद करण्यात आली होती. रात्री 12 वाजल्यानंतर पाणी ओसरल्याने पुन्हा वाहतूक सुरळीत करण्यात आली. पुलाची उंची कमी असल्याने प्रत्येक वर्षी ग्रामस्थांना व प्रवाशांना या संकटाला सामोरे जावे लागत आहे. रहदारी बंद झाल्याने काही वाहने पुलाच्या अलीकडेच थांबवण्यात आली होती. स्थानिक प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या वतीने पाहणी करून सदर मार्गावर बॅरिकेड लावून दक्षता घेण्यात आली होती. प्रशासनाने याची दखल घेऊन सातत्याने होणारा त्रास लक्षात घेऊन पुलाची उंची वाढवून पर्यायी मार्ग निर्माण करावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने होत आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Kakadwadi.
काल 12 वाजल्यापासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळं आमच्या ओढ्याला भरपूर पाणी आलं आणि पावसाची धार अत्यंत चालूच आहे जोरात. त्यामुळं पुलावरून पाणी आता आज व्हायला लागले. तर आज सकाळी 10 वाजल्यापासून वाहतूक सगळी बंद केलेली आहे. आणि आमचं बी लोकांना सहकार्य आहे, म्हणजे कसं की बाबा पुलावरनं कोणी जाऊ नये यासाठी आम्ही सगळ्यांना आम्ही सांगतोय. प्रशासनाकडून सुद्धा विनंती केलेली आहे. हां, BDO आणि पोलीस येऊन गेले.
आज काकडवाडी या ठिकाणी मिरज तासगाव रोडवरील या काकडवाडी गावातील एक छोटंसं पूल आहे. पण बरेच वर्ष झालं छोटंसं पूल असल्यामुळं दरवर्षी या पाणी मोठं येते आणि ह्या वर्षीही पाणी कालच्यापासून पाऊस चालू असल्यामुळं आज पुलावरून पाणी 10 वाजल्यापासून पाणी चालू आहे. त्यामुळे वाहतूक सगळी ठप्प आहे. आम्ही लोकांना सुद्धा आवाहन केलं आहे की पाणी वाहन रस्ता पुलावरून पाणी जात असताना वाहने नेऊ नका, ते पर्यायी रस्ता रुसुरवाडी मार्ग आहे त्या तिकडून जावा असं आम्ही प्रवाशांना सुद्धा सांगितलेलं आहे. तसं यासाठी आम्हाला प्रशासनाचीही मदत झालेली आहे. सकाळपासून BDO, Miraj panchayat समितीचे, मिरज ग्रामीणचे शिपसाहेब, DYSP गिड साहेब येऊन गेले. तसेच मी प्रशासनाला विनंती करतो की गेले बरेच दिवस झाले हा पूल गेले 7-8 वर्ष झालं असं होतंय. दरवर्षी पाऊस आला की पुलावर पाणी जाते, वाहतूक आमच्या लोकांना सगळी गैरसोय होत्या. तरी शासनाला विनंती आहे की पुढल्या काळ येणाऱ्या काळात हे ब्रिज मोठं व्हावं, हीच सगळे म्हणजे प्रवाशांना पण हाल होणार नाही, सगळ्यांचं सोयीस्कर होईल, मोठा ब्रिज करावा हीच विनंती. इकडे वर्ग झाल्यामुळे आता या PWDकडे पण हा रस्ता नाही आहे, हा नॅशनल हायवेकडे असल्यामुळे नॅशनल हायवेवाल्यांनी लवकरात लवकर हे पूल उंच करून वाहतुकीसाठी सोय करावी हीच विनंती.
तात्पुरता.